नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर गुणोत्तर आणि प्रमाणाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, पंधरा टक्के ऍसिड असलेल्या वीस लिटर द्रावणामध्ये किती लिटर पाणी ओतावे म्हणजे नवीन द्रावणात ऍसिडचे प्रमाण पाच टक्के होईल. तर मुलांना पहा, अशा प्रकारचा प्रश्न आपण सोडवला होता. आता याच्यामध्ये आपल्याला नवीन द्रावण त्या ठिकाणी काय करायचंय, ओतायचंय. मुलांनो आपण असं सोडवलं होतं की पहिल्यांदा तुम्हाला सांगितलंय पंधरा टक्के अल्कोहोल आहे. टक्के म्हणजे आपण खाली किती घेतो मुलांनो, शंभर. पंधरा टक्के अल्कोहोल कशामध्ये आहे, वीस लिटर मध्ये, म्हणजे त्याला गुणिले किती करायचं, वीस करायचं. आणि हे आपल्याला बरोबर दाखवायचं कशाच्या. आता मुलांना हे जे वीस लिटर द्रावण होतं याच्यात अजून किती लिटर पाणी ओतायचंय, म्हणजे ऑलरेडी पहिलं वीस लिटर द्रावण आहे त्याच्यामध्ये मला एक लिटर काय करायचंय, अजून द्रावण ओतायचंय. आणि ते ओतल्यानंतर आता प्रमाण किती होणार आहे मुलांना, पाच टक्के होईल. म्हणजे गुणिले हे जे तुम्हाला द्रावण तयार झालेलं आहे वीस पहिलं आणि अजून त्यात काहीतरी लिटर आपल्याला काय करायचंय, ओतायचंय. तर त्याच्यामध्ये आता ऍसिडचं प्रमाण पाच टक्के होणार आहे. पाच टक्के म्हणजे पाच भागिले शंभर. तर मुलांनो खालचे शंभर आणि हे शंभर काय करा, कॅन्सल करा. मग पंधरा गुणिले वीस हे असं ठेवलं तरी चालेल. हे पाच गुणिलेचे इकडे आल्यावर भागिले होतील आणि बरोबर राहिले वीस अधिक एक्स, म्हणजे पाच एका पाच, पाच चोक वीस झाले मुलांनो. त्यानंतर पंधरा चोक साठ, त्यानंतर बरोबर वीस अधिक एक्स. मग ही संख्या मुलांनो अधिक आहे वीस, तिकडं इकडं आल्यावर मायनस होईल, म्हणजे साठ मधून वीस गेले त्या ठिकाणी राहील चाळीस. म्हणजे याचा अर्थ मुलांनो आपल्याला ह्या पहिल्या वीस लिटर मध्ये चाळीस लिटर द्रावण काय करायचंय, ओतायचंय, जेणेकरून ऍसिडचं प्रमाण किती टक्के होईल, मग पाच टक्के होईल. धन्यवाद.